नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसा बाजार भाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसे बाजार भाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली एकोणऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार शंभर रुपये, सर्वात दर भेटले आठ हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली दोनशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सातशे एकावन्न रुपये, कमाल दर भेटले आठ हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, सर्वात दर भेटले सात हजार नऊशे त्रेसष्ट रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली आठशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार एकशे पन्नास रुपये, सर्वात दर भेटले सात हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती जालना, जात आहे हायब्रिड, आवक आलेली तीनशे एकोणपन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार नऊशे तीस रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दहा रुपये, सर्वात दर भेटले सात हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे, जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल, आवक आलेली सातशे पंचावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सातशे दहा रुपये, कमाल दर भेटले आठ हजार पंचवीस रुपये, सर्वात दर भेटले सात हजार नऊशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती घाटंजी, जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल, आवक आलेली अठराशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सातशे पंधरा रुपये, कमाल दर भेटले आठ हजार तीनशे रुपये, सर्वात दर भेटले सात हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली एकशे सव्वीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दहा रुपये, सर्वात दर भेटले सात हजार आठशे नव्याण्णव रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली आठशे सव्वीस क्विंटलची, किमान दर भेटले आठ हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले आठ हजार चारशे रुपये, सर्वात दर भेटले आठ हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली बाराशे क्विंटलची, किमान दर भेटले आठ हजार रुपये, कमाल दर भेटले आठ हजार तीनशे दहा रुपये, सर्वात दर भेटले आठ हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू, जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली आठ एक हजार पाचशे बावन्न क्विंटलची, किमान दर भेटले आठ हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आठ हजार तीनशे चाळीस रुपये, सर्वात दर भेटले आठ हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली त्रेचाळीसशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पाचशे, कमाल दर भेटले आठ हजार तीनशे पन्नास, सर्वात दर भेटले आठ हजार रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसा बाजार भाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.